नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या काही तासापासून राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये 10 नंतर व मध्यरात्री आज ढगफुटी सदृश पाऊस 10 जिल्ह्यामध्ये देखील पाहायला मिळणार आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, आज मध्यरात्री राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर मित्रांनो, आज रात्री 10 नंतर व मध्यरात्री या ठिकाणी विदर्भामध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतोय. या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस हा होणार आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, चंद्रपूर, वणी या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता ही 10 नंतर पाहायला मिळत आहे. तसेच नागपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही 10 नंतर पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये देखील 10 नंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नांदेड व लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सर्वाधिक प्रमाण आपल्याला पावसाचं पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. वडूज, विटा, कराड, सातारा, सांगली, कोल्हापूर, जत या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, चिपळूण मित्रांनो, गेल्या काही तासामध्ये चिपळूणमध्ये तर अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे व आज मध्यरात्री देखील चिपळूणला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाची शक्यता पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. संपूर्ण राज्याचा जर एकंदरीत विचार केला तर विदर्भामध्ये चंद्रपूर, नागपूर, तसेच मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने पावसाची जास्त शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल झाले तर आपण लगेच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.